सकाळी सकाळी खूप धावपळ असते, तर अशा वेळी लहान मुलांना ब्रेकफास्टसाठी काय बनवावं किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी काय बनवावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम झटपट होणारं मुगाचं धिरडं कसं बनवायचं याची रेसिपी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मूग रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही 8 ते 10 तास हे मूग भिजवून घेऊ शकता. तर कोमट पाण्यामध्ये मूग टाकून त्यानंतर ते भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासोबतच 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मूग टाकून घ्यायचे आहे. त्यासोबतच बेसन पीठ आणि हिरवी मिरची आणि लसणाची पाकळ्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मिरचीचे 2 तुकडे करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हे धिरडे बनवताना खूप जास्त मसाले वापरायची देखील अजिबात गरज नाही, तर खूप जास्त पौष्टिक असे हे धिरडे बनवून तयार होतात. आता मिक्सरला फिरून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करून एकदम बारीक असं याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये खूप जास्त पाणी देखील टाकायची गरज नाही, तर एकदम घट्टसर असंच हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर या वाटणापासून तुम्ही धिरडेच नाही तर एकदम पातळ कुरकुरीत असे डोसे देखील बनवू शकता. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर त्यासाठी देखील ही एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. तर आता इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तर इथे आपण साधा तवाच वापरणार आहोत, नॉनस्टिक तवा देखील वापरायची गरज नाहीये. आता गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि तवा छान गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल छान असं तव्यावर पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरलं गेल्यामुळे हे धिरडे तव्याला अजिबात चिटकत नाहीत. तर इथे आपला तवा छान असा गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 चमचे बॅटर यावर टाकून घ्यायचं आहे आणि छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला धिरडे आवडत नसेल तर तुम्ही एकदम कुरकुरीत पातळ असे डोसे देखील बनवू शकता. तर आता हे बॅटर मी तव्यावर छान असं पसरून घेतलेलं आहे. आता यावर मी 1 चमचाभर तेल कडेने सोडून घेत आहे आणि ह्या धिरड्याची आपल्याला एक बाजू छान प्रकारे खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर हा डोसा पलटून घ्यायचा आहे आणि दुसरी बाजू देखील छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे.
तर अशाच प्रकारे आपण बाकीची धिरडी देखील बनवून घेऊयात. तर अशी ही एकदम झटपट होणारी मूग धिरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, त्यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता हे धिरडं आपण टोमॅटो केचप सोबत सर्व करूयात. लहान मुलांना टोमॅटो केचप फार आवडते. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.